नमस्कार. आज आपण आध्यात्म आणि मानसिक आजार या विषयावर बोलणार आहोत. आध्यात्म हा एक गूढ विषय आहे. प्रत्येकाचे अध्यात्माबद्दलचे विचार वेगळे असतात, प्रत्येकाची आध्यात्मिक वाटचाल वेगळी असते. आज आपण चर्चा करणार आहोत ती केवळ मानसिक आजार आणि आध्यात्म यांचा काय संबंध आहे ती. भारत आध्यात्म देश आहे. तथागत बुद्धापासून उपनिषदातल्या ऋषींपर्यंत, वर्धमान महावीरापासून सुफी परंपरा, नाथ परंपरा अशा अनेक परंपरा या देशात विकसित झाल्या आहेत. महाराष्ट्रात भागवत परंपरा खोलवर रुजलेली आहे. आध्यात्म हे केवळ धार्मिक परंपरांशीच निगडीत असेल हे गरजेचं नाही. पुढच्या पिढ्यांसाठी पर्यावरण कसं राखायचं हा विचार करून त्यासाठी झटणारी व्यक्ती, तिच्यासाठी तेही अध्यात्मच असतं. अध्यात्माचा अनेकदा साधनेशी जवळचा संबंध आहे. किंबहुना साधना, ध्यान, मेडिटेशन हे अध्यात्माचा इंटिग्रल पार्ट आहे. आज अनेक तरुण अध्यात्माकडे आकर्षित होत आहेत ते साधनेमुळे, त्यांना मेडिटेशनबद्दल असणाऱ्या आकर्षणामुळे. आध्यात्म हे मानसिक आरोग्याला पोषक आहे यात काय वाद असू शकतो? आहेच. प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीसाठी काही समस्या आली की काहीतरी औषध हवं असे मान्यता असणारा एक वर्ग असतो, तेही चुकीचंच आहे. पण जग जगभरच्या वैज्ञानिकांचं ज्याबद्दल एकमत आहे अशा मानसिक आजारांवर उपचार करण्याऐवजी, त्यावर योग्य ते औषधं घेण्याऐवजी त्याला पर्याय म्हणून औष अध्यात्माकडे जेव्हा पाहिलं जातं ते चुकीचं आहे. कुठल्याही मानसिकच काय शारीरिक आजारालाही आध्यात्म हे मदत करतं त्याच्या उपचारांना, पण म्हणून मानसिक आजारांच्या उपचारांना आध्यात्म हा पर्याय असू शकत नाही. एखादा खूप कुशल खेळाडू आहे, तो किंवा ती ऑलिम्पिकमध्ये सुवर्णपदक मिळवतात, इतकं त्यांच्या खेळामध्ये त्यांचं प्रावीण्य आहे, इतकं कौशल्य आहे. पण अशा व्यक्तीलाही फ्रॅक्चर होऊ शकतं, लिगामेंटल इंजुरी होऊ शकते, इतर कुठले आजार होऊ शकतात. तेव्हा त्यांना त्यावर उपचार घेणं गरजेचं असतं. ते उपचार घेतल्याने त्यांना त्यांचं कौशल्य अधिक वाढवता येतं. तसंच मानसिक आजारांवर जर योग्य उपचार घेतले, योग्य औषधोपचार केला तर आध्यात्मिक मार्गावरची वाटचालसुद्धा सुलभ होते. आणि याची जाणीव महाराष्ट्रातील अनेक आध्यात्मिक गुरूंना, स्वामींना आहे. म्हणूनच माझा असा अनुभव आहे आणि माझ्या अनेक Psychiatrist मित्रांचा असा अनुभव आहे की अनेकदा अशा आध्यात्मिक गुरूंच्या, साधनेच्या गुरूंच्या लक्षात जेव्हा येते की कुणाला मानसिक आजार असण्याची शक्यता आहे, तेव्हा ते अशा शिष्यांना सायकॅट्रिस्टकडे उपचारासाठी पाठवतात. पण तरीही सामान्य लोकांमध्ये औषधोपचार घेण्याबद्दल कुठेतरी एक कमीपणा असतो आणि त्यामुळे ते योग्य उपचारापासून वंचित राहतात. याचा त्यांच्या दैनंदिन जीवनावर दुष्परिणाम होतोच. पण आत्ता संशोधन असं सांगतंय की जर गंभीर आजारांवर, डिप्रेशनसारख्या आजारावर योग्य उपचार केला नाही तर मेंदूची दीर्घकाळ हानी होते. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती जी जी आध्यात्मिक मार्गावर मार्गक्रमण करत असते तिला मानसिक आजारांची माहिती हवी. मागच्या वेळी आपण जेव्हा झोपेबद्दल बोलत होतो तेव्हा पुरेशी झोप कशी आवश्यक आहे आपण पाहिलं. तेव्हा एक वॉर्निंग देण्याचं राहून गेलं, ते असं की जर एखादी व्यक्ती बारा चौदा पंधरा तास अंथरुणात पडून राहत असेल, निष्क्रिय राहत असेल तर त्याचा शारीरिकच नाही मानसिक आरोग्यावरही वाईट परिणाम होतो हे लक्षात ठेवलं पाहिजे. सात आठ तास, कुणाला नऊ तास झोप आवश्यक आहे, पण उर्वरित वेळ अत्यंत सक्रिय असणं फार गरजेचं आहे. हीच बाब आध्यात्मिक क्षेत्रात काम करणाऱ्यांना, साधना करणाऱ्यांनाही लक्षात ठेवली पाहिजे की साधनेच्या नावाखाली आपण शारीरिकदृष्ट्या निष्क्रिय तर होत नाही ना, दिवसभर नुसते बसून राहतोय, पडून राहतोय, त्याने आपलं शारीरिक आणि मानसिक स्वास्थ्य अधिक खराब होऊ शकतं. तर आज आपली ही चर्चा होती मानसिक आजार समजून घेण्याबद्दल आणि आध्यात्म कसं आपल्या जीवनाला मार्गदर्शन करत असतं, आपल्याला एक संदर्भस्वी चौकट देत असतं, आपल्या मानसिक आरोग्याला पोषक असतं. पण योग्य उपचार मानसिक आजारांवर जर केले नाही तर आपल्या आध्यात्मिकच्या अध्यात्माच्या वाटचालीवरही कसा दुष्परिणाम होतो हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. धन्यवाद.